कष्ट केले या कांद्याला, या कांदा पेरल्यापासून याचा नुसता वांदाच झालेला आहे.
हा. मग आता काय करता, कष्टाचंच राहत.
हवाय याला आपण खर्च बिर्च करून एवढं पिकवलं आणि दादा म्हणायला लागले मला लागत कांदा, मला लागत कांदा.
हा. अहो दादा घरी नाही, दादा गावात गेलेले.
अरे
तोपर्यंत आपण गोण्या भरून जाऊन देऊ, तुमच्या नावावर देऊन टाकायचं का?
तुला तर लय दादाचा पुळका होता काल.
हे बघ, मग आता मला माहित होतं का दादा अशी म्हणतील म्हणून.
हा
सांगा बरं तुम्हीच.
दादा असं म्हणते ना हे आमक म्हणन. अरे हे आपण देऊन टाकू गपचीप. मी तुला हे महिन्यापासून सांगत होतो का हे आपल्याला येडेत काढी दे ना तर आपण कांदे विकून टाकू,
अहो हा सगळं खरं आहे, पण आता इथं जर चहा दिसली नाही तर दादाला माहिती होणारच आहे ना.
नंतर होणारच भांडणं आणि जाईना व्हायना मग पैसे तर खिशात येते ना आपल्या.
आणि मग हा, पैसे येतील खिशात, जाऊ द्या उद्या मग.
आणि मग काय विचार राहिला एवढा,
आणि दादा जर हे केलं मग लय आडावाडा आणि लय कवर केलं मग काय करू?
आणि जाईना करीना मग जाईना करीना मग तर म्हणजे याला कष्ट म्या केलेत किती मारे हातात, बी हातातून गेलं, याला परत खुरपायला माझ्या हातातून गेलं, याला पाणी भरायला माझ्या हातातून गेलं, काढायला माझ्या हातातून गेलं, कापायला चाली टाकायला सगळं म्या केलं.
हा म्हणजे अहो सगळं खरं,
आणि दादा काय आई त्या पिठोर या घोट्या मारायला. हा
अहो सगळं खरं आहे, पण मग दादा जर पाहुण्या रावायला फोन करून सांगितलं काय चव घालायचे काम होतील बरं का.
कोणाला सांगू दी तू, कोणाला सांगू दी, दोन तीन बाया बोलव आणि लगेच हे उरकून घे.
हा अहो पण चव घालायचं काम होईल बाई मला त्याच्या.
जाऊ दी घालू दी दादाला चव घालायची, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
आणि मग
हो काय असन ते
हा काय पोह असं ते
मग हो काय असन ते.
आटपलं का? आटपलं?
दादा आली,
काय चाललं रे? आटपलं का?
आता काय करायचं मला सांगा तुम्ही.
हा काय
तुमचं तर काय, तुमचं तर लय चाललं होतं दहा याच्या अगोदर चालला, दहा याच्या अगोदर पटापटा दोन चार बाया पाया.
आता काय करायचं म्हणजे
काय चाललंय हे?
हा
काय चाललं
हा काय चाललंय हे?
काय चाललं?
काय चाललंय हे?
कांदे इकायचे माय माय मला.
हा तो कोणाचं तो आहे कांदे?
हा माझे कांदे, तुमचा काय संबंध नाही.
हा कांद्याचं भीमा रोप महा.
हा कोणतं रोपण बीमा तुमचं?
हा काय?
हा तुम्ही मला इतका ताण दिलेला आहे ना कधीच नव्हती
हा नाही, अजिबात कांदा हात लावायचा नाही, चांगली नाही मानतात.
अहो का म्हणून आरडू राहिले तुम्ही?
का
कमावून राहिले मग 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 चल
मग त्याला का मारित काय मग? मग हा
मारल्यासारखं केलं म्हणजे मारलंच मला तिने आज.
चल, एवढं बरं कळतं काय अर्थ? बाप इथं जवळ आपण आपलं घे फायदा करून एवढं बरं कळतं.
अरे मग अरे मग बरं हे कांदे कोणा केले अक्का हे कांदे
हा
वच केले
मग सांग त्यांना.
बी रोप पण दिलं.
दिलं मग काय झालं? नुसतं रोप रोपच मग
हा कोणा सांगितलं तू सांग
हा
त्याचे कांदे आपोआप तयार झाले
ना,
अहो दादा
असते का?
हा हा हा
तुम्ही मला सांगा, तुम्ही माझ्या रोप मी दिलं, तुम्ही काय रोप दिलं बरं मला सांगा बरं त्याला.
कोणा रोप दिलं?
काय सोडलं
मग कांदा पेरेल हे तरी माहित आहे का तुम्हाला
हा पेरेले कांदा.
पण बी कोणाचं?
कोणाचं बी होत? मी आणलं, मी वाडगावच्या पाहुणे कोण वाडगावच्या पाहुणे कोण मी आणलं.
काय हा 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 तू सांग.
दादा आका बा अंगाला झाटू नको म्हणा बरं का,
हा
हो काय करते?
अंगाला झाटच नाही अजिबात.
हा
हो
हा
हात जम देऊ नको.
मारू नका, ते काय तुमच्या बरोबरच
हम्म
हा मारू नका म्हणजे
आहे का? मारू नका. मग तिच्या तुमच्या बरोबरच आहे का तो?
तुला लय पुढ काढतंय मग
काय पुळ काय मला? हा
मग काय काय केलं तुम्ही?
म्हणजे एवढं मी करायचं काय केलं
काहीच केलं नाही तुम्ही.
अहो दादा कांद्याचं पाणी मी भरलं, मटेरियल टाकलं,
तू? हा हा, काही
मग मा पाय दुखत,
खुराक नाही दिल्या.
उपकार नाही केले मला, उपकार नाही केले माझ्यावर.
हा अहो उठा नाही मावा
तुम्हाला खायला लागत नाही का?
काय लागत. अहो
माझ्या अंगावर हात उचलले नाही आज.
हा, ही पकड बरं बरं, हा पकड.
मग त्यांना पटत, त्यांना काय पटत? हा
त्या पकडलं मी खाली आलो पार.
तेव्हा अहो लेकरू एवढं मोठं रडू राहिलं
हा
अहो दादा खरंच सांगा बरं, तुम्हीच सांगा, जाऊ दे आता एवढं जरी केलं काम
हो लेकरू. हा
हा हा, तुम्हाला खायला लागत नाही का?
तरी तुम्ही नाहीच म्हणतात, तरी तुम्ही कमून आज करू राहिले. कोणतं काम ते तुम्ही आम्ही कापूस घ्या खत घ्या सारं कोणताही काय लागलं तुम्ही आडच पडू राहिले ते.
हा, बरोबर आहे, माझं आहे अजून.
हो लई मग काहीच उपयोग नाही झाला मला.
नाही नाही, हा हे पुडका नका दाखवू.
मग काय? अहो तुम्हाला काय नाही, पोराची किव येते का नाही जरशी कवी?
कोणला पोराची येते का बापाची क्यू?
हा
काय किव
काय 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 केलं त्यानं तुम्हाला?
हा, काय
काय किव काय केलं म्या?
काय केलं तुम्हाला?
काय केलं?
काय केलं?
हा अहो म्याच कष्ट केले या कांद्याला, काय फरक पडला?
हा, का कष्ट केले?
एक एक काय केलं मग तुम्ही?
काय कष्ट केले?
काय केलेलं याला तुम्ही?
अहो, म्या जर नसतं तुम्हाला बी दिलं, तुम्ही काय केलं असतं मग?
उपकारच झाला बाई तुमचा वाला ते बी दिलं तर.
दादा
मोठा उपकार झाला का?
हा
तुम्ही बी जर दिला तरी पैसे घेतले ते यांच्याकडून, तुमच्या ध्यानात आहे का?
हा, असं का? अरे वा वा, ओढ
आणि मग तुमच्याकडून पैसे घेतले नव्हते का?
घेतले नाही त्यांनी माझ्याकडून पैसे.
ओढायला खडका जामीन. अरे
हा त्यांनी
अहो दादा
वा.
माझ्याकडून पैसे घेतले.
तुम्ही यांच्याकडून माझ्या देखत पैसे घेतले बियाचे म्हणे का म्या पैसे म्या बी दिलं म्या बी दिलं.
हा हा, तुला पैसे घेतले, बरी जामीन सापडली तू.
मग
हा हा,
काही अर्थ नाही राहिला आपल्या जीवनाचा,
मग काय?
काही उपयोग नाही, हात लावायचा नाही कांद्याला.
काहीच नाही अर्थ राहिला. मी तर कांदे नेणार आता.
कसं नाही, मी पाहतो.
हा जेव्हा तुम्ही मला हाणलं तेव्हा हाणलं ना, तर आता मी तर कांदे विकणार आता.
हा हा, मी पाहतो ना, मी पाहतो, मी पाहतो. हा, कोण घेतोय, कोण व्यापारी येतो.
हा तुम्ही काय पाहता? कोण घेतय? मीच नेतो ना.
हा,
व्यापारी काय त्या जे नाही आला तर त्याचा बाप दुसरा.
त्याच्या आईची जाऊन काढायला मी.
हा
हात लावायचा नाही कांद्याला.
घोडा लावीन तुम्हाला चालता येतं का तुम्हाला?
कोणाला मी कसा करी, मी फोन करून गाव रिक्षा बोलून घेईन.
हा कसा करीन?
अहो
हा तुम्ही
म्हणजे आयत्या
आपल्या
सांगू राहिले आम्हाला.
गोण्या आमच्याकडून भरून घ्या, तुम्ही फोन करा रिक्षावाल्याला, रिक्षा टाकून लगेच न्या.
हा
हा,
मी काय म्हणते,
हा
मग हे तर कळत ना तुम्हाला.
हा
अहो मा ऐका, तुम्ही तुमच्या हातपाय थरथर कापात्या, तुम्ही गावात कवा जायचे?
हा,
जाऊ दे ना त्याला इकू द्या.
मग मी कांदे विकणार.
मी कोण, मी रस्ते उभं कोणाला म्हणजे एवढा फोन लावले.
तुम्ही फोन लावा सांगा नाही तर काही सांगा, कांदे
हा
तुम्हाला येतो फोन लावता?
मी विकणार म्हणजे विकणार.
तुम्हाला कोणाला सांगता ना त्याला फोन लावला त्याच्याच संग भांडणं करू आम्ही.
आमचं काय एवढं हे नाही.
मग पहा तुम्ही त्याच्याकडून पैसे काढू आम्ही
काय? हा,
हा आम्ही तर
कांद्याचे.
हे
पैसे घेणार.
हा मग पहा तुम्ही.
नका सांगू, हे नका सांगू.
हा ते नका हसू नका, हसू नका, खरं खरं बोला.
हा, हसू नाही मी. हा हा,
तिकडे काय पाहू राहिले तुम्ही? माझ्या संग बोला, तिकडे नका पाहू. चला बोला लवकर.
बोल बोल.
मी कांदे नेणार म्हणजे नेणार.
मी कांदा नेऊन देणार नाही, नेऊन देणार नाही.
मी तर कांदे नेणार. काय करायचं घ्या करून तुम्ही. त्या गोण्या त्या गोण्या भरलेल्या आहे मी, तेवढ्या तेवढ्या गोण्या मी घेऊन जाणार आहे.
हा
तुम्ही आज माझ्या अंगावर हात टाकला ना, विषय संपला आता.
हा हा, संपू संपू.
हा काय करता ते करून घ्या.
अहो दादा तुम्ही कमून कमून असे आड्या पडत नुसते कोणत्या कामाला काही करायला लागले का आड्या पडत या आड्या पडत या कोणत्या याला कटकटच घाली ते नुसती.
काय मग काय नुसती कटकट घालता तुम्ही,
नाही नाही नाही, अजिबात.
हा आज कोण राहत असं का हो दादा?
अजिबात नाही जमायचं. तुम्ही त्या दिवशी कापूस बी असाच करून विकला, आता हे जमून देणार नाही.
हा, नाही जमून देणार तुम्हाला मी, नाही जमून देणार.
कस काय जमून नाही देणार तुम्ही? तिकडे जायचं नाही.
शांत शांत बसा.
हे कांद्याचं बा आधी हे मिटवा.
हा, कांद्याचं काय पाहता?
मग
आपल्याला उभं राहावं ना.
हा हा, हे सांगू नका, हे सांगू नका मला.
उभा राहता येईना तुम्हाला. आणि मी आमकं केलं आणि मी तमकं केलं.
कमून अशी करीत असत्या हो दादा, कमून कटकट घाली त्या?
जमणार नाही, अजिबात जमणार नाही ते.
कोणती
हा.
हम्म.
गोष्ट करायला आले कटकटच घाली तुम्ही.
मग तुम्ही का करता?
का करतो म्हणजे
काय केलं आम्ही?
मी
म्हणजे
काय केलं आम्ही?
मी
काम करायला आम्ही.
कसलं आम्ही करायचं? सगळं आम्ही करायचं.
मी इथं होतो त्यावेळेस तुम्हाला एक शब्द बोलतो नाही का मला, दादा मला अमकं करायचं, मला तमकं
काय तुम्हाला काय तुम्हाला विचारल्यावर तुम्ही हा म्हणले असते का?
अहो दादा, तुमच्या
करायचं.
तुम्हाला विचारल्यावर तुम्ही हा म्हणले असते का?
सगळं किती गोड गोड बोलून पाहिलं, किती
ते सांगू नका काही.
नाही नाही नाही,
काही करून पाहिलं तरी तुम्ही
हा हा
मी
ऐका त्या का?
हे जमत नसतं.
कांदा हलवून देणार नाही.
काय कांदे तर मी विकणार.
कसाही की मी पाहतो ना.
हा मी पाहतो ना आता, मी
हा,
वा अक्का,
बी पाहतो तुम्ही कस
मी पाहतो.
तुम्ही समजून
काय कांदे.
पा
सांगा जशी
आका सांग
पा हा
दादाला.
समजून,
सांगितलं ना बाई आता.
काय सांगायचे अक्का?
आका तू समजून सांग.
हा, सांगितलं त्यांना समजून, ते काय ऐकत का?
हा
हा ऐकत नाही ना,
हा
मग पहिल्यापासूनच नाही
पाहतो ना आता. ए
पा पा
ऐकत.
बरं गोण्या चल, नेणार मी, मी नेणार कांदे.
हा काय हा कसं नेतं का मी पा तुम्ही उच उचलून दाखवा मला कांदे, मग पाच हा येऊ दे गाडी कोणाची येऊ दे येऊ दे.
तुम्हाला काय करायचं करून घ्या. नेणार मी होतो, गाडी सांगितलेली मी आता. हा येणारच गाडी, येणारच गाडी. का म्हणून नाही येणार गाडी?
हा येऊ दे येऊ दे
हा
अहो, कोणत्या कामाला भांडणं नाही करीत जाऊ.
येऊ दे गाडी येऊ दे मला
कायम काही करायचं म्हणलं कधी कटकट
अहो दादा, कोणतं शुभ कार्य करायचं
अय अरे
घालायची.
असलं का कोणतं चांगलं येत होतं लगेच जाते, कटकट घाली त्या.
सगळं सांभाळ, मी चाललो, मीच जातो, मी जातो इथून. सगळं सांभाळा तुम्ही, मी जातो
हा मी जातो,
हा लगेच चालले
इथून
तुम्ही कुठे चालले आता?
का रे, लगेच रुसून चालले लगेच.
लगेच चाल. नाही नाही थांबणारच नाही असा.
आणि जा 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 जा
हा सगळं तुमचं, सगळं तुमचंच.
जा जा जा.
हा जा जा. कसे कांदे मी पाहतो ना.
अहो दादा, गावात चव घालते ना आपले.
जाऊ दे, घालू ती साऱ्या गावात चौ घातली तर घातली.
हा अजून लई घालायची रे.
हा हा लय घालायची.
हा बरं बरं, एकदम नको देऊ मला.
बर बर. हा नका सांगू आम्हाला तुम्ही आता.
बरं बरं.
ए भर गोणे कांदे चल.
हा कसे गोण्या भरतो मी पाहतो ना.
ए घे ही गोणी ती इकडं घ्या कांदे भरून.
हा जा कांदे भरतो,
अहो किती
कायम पर कायम यांच्याच ऐकायचं, यांच्याच गोंधळी ना.
अरे, रुसून जातील ते.
जाऊ दे, रुसून गेले ते गेले, काय फरक नाही पडत.
अहो लोक सगळे सगळे आपल्यालाच नाव ठेवतील परत म्हणतील का लेका सुनाला काही कळत का आणि कुठं भांडत्या.
कायम यांच्याच गोंधळीनं पाणी आणि जाऊन दे, ठेवून ते ठेवलं तर काय फरक नाही पडत मला. मला फरक पडत नाही. मला लोकांचं कर्ज द्यायचंय ते जमणार नाही. हा आवर लवकर, मी गोणी घेतो.
कसे कांदे भरतो मी पाहतो. हा
हा.
काही मी गावात गेलो कोणी.